अरे बाबा भगवंता. अरे काय म्हणता?
काय रे तेजस, मंदिरात काय नवस बिवस करायला आला होता का देवाकडं?
हो, नवसच करायला आलोय, पण तो पूर्ण पण होणार आहे तो तुमच्या सहकार्यानेच.
कस काय?
बसून बोलतो ना जरा, चला ना, या ना, बसा ना.
बर चल आणि बोल आता, काय नवस केला?
अहो, एक मुलगी मला आवडली आहे आणि तिच्यासोबत मला लग्न करायचंय, म्हणून मग आज नवस केला होता.
अयो खरंच तुला पोरगी आवडली म्हणजे तेजस फायनल तुझं लग्न होणार.
लग्न होणार, पण ते कधी होणार तुमच्या सहकार्याने.
माझं सहकार्य ते कस काय?
सांगतो सांगतो. त्या दिवशी आपण लग्नात गेलो होतो, ते लग्नात जी नवर ती नवरदेवर नवरी होती ना, त्या नवरीची कलवरी होती.
हा हा
तर
कलवरी, हा
अहो तुम्हाला माहिती आहे, ती घारडोळे, उंचिली,
तिचं नाव सांग.
स्वराली.
अयो ती स्वर आली.
हा
आणि खरे तुम्ही दोघ जण बोलता का पण?
बोलतो म्हणजे काय झालं, सुरुवातीला म्हणजे नजर नजर झाली तर मला आधी थोडी भीती वाटली, पण नंतर तिने पण मला छान हे केलं हो, म्हणजे छान ट्रीटमेंट दिली.
हा
मग आम्ही बोलायला लागलो, बोललो तर मग मी ते नंबरच घेऊन टाकला,
ती नंबर दिला? अरे कसली खतरनाक आहे ती, तिला कोणत्या मुलाकडे बघायला पण आवडत नाही.
लगेच दिला.
तिने तुला नंबर दिला म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. पण तुला एक सांगू का तेजस, दिसायला इतकी छान आहे ती, एकदम सोबर आहे.
अहो सोबत आहेच वहिनी. आणि तुम्हाला खरं सांगू का, आता आमचं एकमेकांवर प्रेम झालंय आणि मुळात दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही आता, फक्त तुम बाकी काहीच नाही, फक्त तुमची मध्यस्थीची गरज आहे आम्हाला.
हा मग आता काय प्रॉब्लेम?
तुम्ही एकदा मध्यस्थी करून जुळून आणलं ना, आमचं लग्न शंभर टक्के होऊन जाईल.
अरे पण तिचे आई वडील हो म्हणतील का तिला ह्या गोष्टीला?
मग त्याच्यामुळेच ना आपलं असं काही वेगळ्या पद्धतीने जायचंच नाही ना, आपलं प्रॉपर तुम्ही मध्यस्थी करा आणि आपण बोलणी करूच जाऊ ना पुढं. पण मला प्लीज लग्न करायचं आहे वहिनी, माझी खूप इच्छा आहे.
हे बघ हे बघ शांतता घे. आता तिने जर नक्कीच घरी सांगितलं असेल काही तर सोपंच जाईल.
हम्म
तरी पण मी माझ्याकडनं शंभर टक्के तुला सहकार्य करेल.
चालेल
आणि झालंच समज, असं समज माझ्यावर विश्वास आहे ना तुला?
वहिनी, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे मला, म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं.
मी बोलते तिच्या मम्मी पप्पांसोबत.
चालेल चालेल, येस ओके, कमी पण जातो.
हा बरं चल मी जाऊ मंदिरात, माझं दर्शन राहिलं. बरं झालं बाबा, लग्न तरी होईल आता.
चालतं चालतं, ओके.
हा नाही तुम्ही तसं बोलून बघा ना एकदा. चालतंय चालतंय, ठेवू का? हो.
अहो सुगंधाताई, एवढं का तोंड पडलंय तुमचं? हा, भांडणं झालेले दिसत्यात, त्याच्यामुळेच फोन होता काय की.
नाही ग, कशाचे भांडणं, ते लोक नाही म्हंटले माहिती का लग्नाला.
मग
आणि ते पोरग इतके आस लावून बसलं ना, त्याला असं वाटतं ती पोरगीच भेटन का काय. आणि मी त्याला म्हंटले पण का मी आहे ना मध्यस्थी, मी बघून घेऊ. पण आता कसं करायचं सांग बरं तू, मला कळतच नाही आता.
अहो कुणाचं लग्न, कुठली मध्यस्थी, कुठली पोरगी, काय बोलताय तुम्ही?
बाई तुला काही माहीतच नाही, माझ्या कुठं डोक्यात तुला माहित नाही म्हणून. अगं आपला तेजस नाही का,
ते तेजस भाऊजी?
हा.
हा, त्यांचं काय?
माग मी त्याला आहे ना एका लग्नामध्ये माझ्या सोबत घेऊन गेली होती.
बर.
तिथं आहे ना त्या नवरीची चुलत बहीण होती त्याची कलवरी, लईच भारी होती दिसायला.
हम्म.
असे घरी घरी डोळे, गोरी गोरी पान, उच्ची पुरी, पोरगी पण लय मस्त आहे, सगळं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
ते तेजसला लय आवडली. त्यांनी नंबर एक्सचेंज केली दोघांनी आणि फोनवर बोलली. त्यांची गोष्ट प्रेमापर्यंत आली. नेमकं मला त्या दिवशी भेटला आणि मला म्हणे तुम्ही बोलून बघा.
हम्म.
आताच काल परवाची गोष्ट.
मग द्या ना जुळवून, होतंय चांगलं तर होऊ द्या की तुमच्या आशीर्वादाने.
अगं रुपे, मला गंज वाटतं चांगलं आलं तर उलट चांगलीच गोष्ट आहे, त्याला बायको भेटन आणि पोरगी पण सुखी राहील.
हा.
ते घरचे आहेत ना, ते श्रीमंत आहे, इतकी गडगंज प्रॉपर्टी आहे. आणि त्या पाहुण्यांचं असं म्हणणं आहे मला जावई ना सरकारी नोकरीवाला पाहिजे, मी माझी पोरगी तशी देणार नाही.
हम्म.
आता तू सांग तेजसचं कसं आहे? बरं आहे त्याचं, एवढं पण चांगलं नाही पण कमीच पडतो ना ग कुठेतरी.
हम्म.
आणि त्यात तो अजून चांगला नोकरीला नाही लागला, अभ्यासच करतो.
हम्म.
आणि त्याला तर मी बोलून बसले, मी शंभर टक्के तुला झालं म्हणून समज. कसं सांगू ते लोक नाही म्हणतायत म्हणून, सांग बरं.
हम्म. सरकारी नोकरीवाला होय.
तुला सांगू का रुपये, जीभच रेटान नाही माझी. मला इतकं टेन्शन आलंय ना, त्याचं लय मन दुखलं ग आता.
तुम्हाला फक्त तेजस भाऊजीला एवढं सांगायचं आहे ना की त्या त्यांच्या घरच्यांनी नाही म्हणल्यात म्हणून, पण तुम्हाला मन दुखता सांगायचंय, बरोबर?
हा हा, न दुखता.
हा तेच ना. हाय ना आपल्याकडे उपाय.
कोणता?
हाय, मी हाय ना. ही रुपी काय कामाची असलं तर आपलं डोकं लई चालता. तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, तुम्ही त्या पोरीच्या घरच्यांना चुकीचं वाटणार ना इकडं तेजस भाऊजीला चुकीचं वाटणार.
खरंच होय?
हा बघा, ही रुपी डोकं लावून ना तुमचं काम ओकेच करून देणार.
बरं झालं बाई, मला तर इतकं टेन्शन आलं होतं.
हा फक्त तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि असं तोंड पाडून बसू नका.
नाही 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 नाही.
खुशखबर येईलच. काय नका टेन्शन घेऊ. आता ह्या रुपीवरती सगळं सोपवून द्या. तुम्हाला बघा खुशखबरच आणते. चला येऊ का?
हा, अगं चहा घेतला असता ना.
असं नको नको, आता तुमच्या कामाला लागते ना.
चालेल.
हा आणि जावा जरा घरात बसा, बघा तोंड किती पडलंय तुमचं.
हा आवडते.
हा आणि हसा जरा असंच.
कुठं गेलती रे पारे सकाळ सकाळ?
कुठे गेलती म्हणजे?
मग
सुगंधाताईकडे गेली होती.
सुगंधा ताईकड काय करते जाऊन? बचत गटाचा अध्यक्ष होती का काय?
कशाला होती मी?
मग
मला बाया म्हणतात हो, पण मी काही बचत गटाचे अध्यक्ष नाही होणार.
नको हो बाबा, नाही तर बचत गटात बचतच नाही राहायची, सगळा बचत गट बुडायला बसलाय.
हम्म, अख्ख्या गावाला विश्वास आहे पण तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही. अहो गावात काय पण उद्या पहिले लोक मला बोलवतात माहितीये का?
तुला कशाला पाल मारायला?
हा. हम्म, ते जाऊ द्या, माझं एक काम करा.
मग काय?
ते तेजस भाऊजी नाहीत का, त्यांचं लग्न मोडायचंय.
हा, कुणाच ए येडी का काय? डोके बिके फिरलं का काय? कशाला ते नवतारण्या पोराचं लग्न मोडी ती?
अहो मोडल्याशिवाय त्यांचा फायदा नाही त्याच्यामध्ये.
काय फायद्याच काय आलंय? अरे होते दोनाच्या हात होऊ दे, तुला काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे?
मग
अहो मी ती जबाबदारी घेतली त्यांचं लग्न मोडायची.
लग्न मोडायची?
हा
अरे एखाद्याचं वाटोळ नाही करावं माणसानी.
मी त्यांनी डिप्रेशन मध्ये जाऊ नये म्हणून तर लग्न मोडायचंय. त्या पोरींच्या घरच्यांना ना असा सरकारी नोकरीवाला, पैसे पाणीवाला, गाडी बंगल्यावाला पाहिजे नवरा म्हणून. आहे का तेजस भाऊजीला नोकरी? आता ते M P F P M P S C ची यू पी एस सी ची परीक्षा देतात, कवा त्यांना नोकरी लागायची?
तुला काय करायची त्याच्या नोकरीच रे? नको मोडू या खांद्याचं लग्न.
तुम्ही माझी ती मदत करा. मी सुगंधा ताईला शब्द देऊन आली की तेजस भाऊजीचं लग्न मीच मोडणार म्हणून.
कोण नाही भाऊ, आपल्या नाही होणार मदत अशी.
करा ना प्लीज. मी आऊ शब्द दिलाय आणि ह्या रूपाचा शब्द पडला ना तर गावात माझी नाचक्की होईल हो, थू थू करत्यान रुपीचा शब्द मोडला म्हणून, ते बी नवऱ्यानं.
मग आता लग्न मोडायचं?
हा म- म- काय पण करा पण लग्न मोडायला मला साथ द्या बाई तुम्ही. माझा शब्द जर खाली पडला ना तुम्ही बघाच मग.
अरे ते मोडायचं कसं पण लग्न आता?
अहो तुमचे डोकं लय चालतंय, जरा चालवा ना, काय ना काय तर करा ना.
आयला. नाही भाऊ, आपलं आपलं नाही चालणार अशा कामाला, नाही डोकं चलत आपलं.
अहो पैसे देते मग तर करचाल का नाही?
पैसे? हा पैसे म्हणल्यावर ज्याला तुला माहिती आहे, शेणातला सुद्धा पैसा उचलून घेऊन मस्त पैकी काहीतरी आणून खात असतोय.
हा पन्नास रुपये देते मी तुम्हाला, त्यात तेवढं मोडून टाका लग्न.
मोडणार पाचशे रुपयात नाही होणार पारी.
हा मग किती? मी पाचशे कुठं म्हणलं, पण पन्नास म्हणलं.
येडे का काय मग? नाही मग पाचशे रुपये लागतील मला. मग येडे का काय, पाचशे रुपये लागतील आणि त्या तेजसचं लग्न मोडणं म्हणजे सोपं आहे काय? डोक्याने काम करावं लागेल पारे. येडी का खोळी? मस्तपैकी त्याला धाब्यावर नेतो, मस्त टॅबलावर बसवतो, मस्त दोन क्वाटरी प्याल्याशिवाय माझं डोकं काही सुपर चालणार नाही.
हम्म हम्म अहो पण तेजस भाऊजी कुठं दारू पित्यात?
अरे येडी का काय, गेटरला दोनशे रुपये, क्वाटरीला चारशे रुपये, किती झाले?
हा सहाशे.
सहाशे रुपये.
हा
तुला सहाशे रुपये द्यावे लागते, कारण वेटरला का पैसे द्यायचे फोटो काढायला. फोटो काढला का त्याच्यात डायरेक्ट कॅप्चर झाला ना दारू पितानी. <laughs>
हा पण सहाशेत नक्की होईल ना?
मग
बघा माझा शब्द जर खाली पडला तर बघा, मग तुम्हाला सहाशे रुपये सुगंधा ताईकडनं घेऊन देते, मग तेवढं कामच करा.
चालते, आधी पैसे घेऊन ये.
बरं मी घेऊन येते, बसा इथं, आलीच पैसे घेऊन.
हा जा. झाले तुला काय करायची याची याच्या तिकडे न्यायची? अरे रोज लय मोठा छान आहे. ये बाबू,
हॅलो, बोल ना स्वरा. अगं झोपलो होतो ग, त्याच्यामुळे लक्षात नाही आलं. बोल ना. काय हे यार, तू काय बोलतेस बेवड्या? काय तुला भान आहे का तू काय बोलतेस स्वरा? अरे काय संबंध आहे, मी झोपलो होतो इथं. काय? अरे अरे पण एवढं काय झालं, पर संबंध तोडण्यात तू. अगं नाही, अगं काहीतरी गैरसमज होतोय. अगं ऐक, आईला काय घोळ झाला गड्या, कसं काय झालं बा असं? अ सुगंध वहिनी, हो तुमच्याकडेच निघालो तुम्ही आईला.
काय रे तेजस, काय रे, काय झालं तेजस?
अहो फार मोठा प्रॉब्लेम झालाय. अहो मगाशी मी झोपलो होतो तर अचानक मला स्वराचा फोन आला आणि जे तिने बडबड सुरू केली, म्हणे तू बेवडा आहेस, तू असा आहेस, तू तसा आहेस, तू मला फसवलंयस, इथून पुढे माझ्याशी बोलू नको, मला फोन करू नको, आपले संबंध संपले आजपर्यंत.
हा मग? अरे पण तिला कसं काय माहित झालं तू बेवडा आहे?
अहो कसं काय म्हणजे मुळात मी बेवडा नाहीच आहे ना, मला तेच कळत नाही ती अशी का बडबड करते. आणि पर अर्ध्या घंटा आधी पूर्वी फोन झाला होता आमचा, एकदम छान बोलणं झालं आमचं, मस्त गप्पा झाल्या, आणि अचानक ती असं का बोलती पण?
तुला एक सांगू का तेजस, असं पण जाऊ दे, तिचं नाही म्हणणं आहे ना, दे ना सोडून. तुला सांगू का, तिच्या घरच्यांना पण सरकारी नोकरीवाला जावाई पाहिजे.
हो पण असं का?
तुझी आता आहे ती टेम्पररी सुद्धा नोकरी लागली नाही अजून कुठं.
अहो वहिनी बरोबर आहे, पण आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आमचं इतकं छान बोलणं सुरू आहे ना रोज.
अरे तेजस, पण तिच्या घरचे नाही ऐकणार त्या गोष्टीला.
अहो पण तो प्रश्न वेगळा राहिला वहिनी. ती काय म्हटली मला, तू बेवडा आहेस, तुम्हाला फसवलं, मला कळत नाही काय बोलती ती.
तर ते काय मला पण माहित नाही बरं का ते कसं झालं ते, पण दे ना सोडून.
तुम्ही एकदा बोलून बघा ना वहिनी प्लीज.
नाही नाही
अहो काहीतरी तरी मार्ग निघाल ना, असं काहीतरी मला कळलं तर पाहिजे असं का वागते ती.
नाही, माझं एकदा दोनदा बोलून झालं तिच्या घरच्यांशी, ते पाहुणे मला काही पॉझिटिव्ह वाटलेच नाही.
काय बोलू आता, बरं बघतो मी काय करायचं, जाऊ दे, येऊ का?
हा बरं, टेन्शन नको घेऊ काही.
हो टेन्शन तर नाही वहिनी, टेन्शन येणारच ना आता. काय राव, घोटाळा झाला सगळा.
ए तेजस थांब,
काय रे झालंय?
लय घाई चालणार रे तू.
काय घाय चालला का? एक तर सगळ्या जीवनाचा खेळ झालाय आणि त्यात तू अजून लोक खराब करतोय माझं.
<laughs> लग्न ओरड ना.
हा एक मिनिट, तुला कसं काय माहिती?
<laughs> मला माहित नाही मग कुणाला माहित असेल.
म्हणजे
सुगंधाने तुझे लग्न मोडय.
काय सुकान?
हा सुगंधाने माझ्या बायकोला सांगितलं, तिने मला सांगितलं असं असं कर. मी मस्तपैकी दारूची बाटली ठेवली आणि फोटो काढले, सुगंधाला पाठवले.
अरे जाल्या, तुला काय लाज वाटते का जरा घोड्या?
ए माझा काय दोष आहे, ते सुगंधाचा दोष आहे. तिला जाऊन म्हण
अरे मग ती काही सांगन, तू काय ते ऐकलं का प्रत्येक गोष्ट?
पैशासाठी काही ऐकून झालं.
दाखवले रे तू, तुझी दाखवलीच लेवल काय आता. तो थोबाड दाखवून मला इथून पडला.
पाणी पे पाणी तेजस.
नमस्कार सगळ्यांना, मी तेजस.
मला आज तुम्हाला एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगायची आहे. सगळ्या तरुण मुलामुलींप्रमाणे मला पण लग्न करायचे होते आणि सुसंस्कारी जे असतं त्या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत, पण तरी सुद्धा आज माझं लग्न मोडलंय आणि याला जबाबदार मी नाहीये, तर माझ्या गावातले काही लोक आहेत ज्यांनी माझी खोटी बदनामी केली आणि माझं लग्न मोडलंय. आणि ह्या या गोष्टीमुळं मी माझ्या जीवाचं बरं वाईट करणार आहे. ह्या गोष्टीवर कोणी जबाबदार असेल तर त्या सुगंधावहिनी, जाल्या आणि गावातली इतर लोक आहेत. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की माझ्यासोबत काही बरं वाईट झालं तर ह्या लोकांना तुम्ही जबाबदार समजा.
बाई कुठं गेलं असं नाही पोरग.
गेला म्हणजे आता मला भेटला होता, मी होतो पिऊन.
अहो मग तुम्हाला कळत नाही काही?
ए अरे कुठं चालले का हो ताई?
हो डेपुटी, अहो तुम्ही तेजसला बघितलं का?
नाही, काय आलं?
हो हे बघा, हा व्हिडिओ बघा,
बा व्हिडिओ
बघितलं का तेजस?
तिकडे बसलाय पलीकडे, तिकडे कोपऱ्यात मंदिर आहे तिथं.
पुढं चला
नक्की चला चला चल चल.
हा तिथंच आहे.
चला ना.
नाही, जा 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 तुम्ही.
हो जालू चला ना. होय तेजस, तेजस हा व्हिडिओ काय असा?
हम्म. काय म्हणजे तुम्हाला माहित नाही का काय काय वाईट केलं तुम्ही या गावाचं? माझं चांगलं लग्न जमत होतं, चांगली मुलगी होती, माझं काहीतरी आयुष्यात चांगलं झालं असतं, पण तुम्हाला बघवलंच नाही ना, ते सत्यानाश करून टाकला सगळा.
तुमच्यासाठीच केलं होतं भाऊजी ते.
आमच्यासाठी, माझ्यासाठी, म्हणजे माझी बदनामी केली, माझं लग्न मोडलं, माझा सगळा खेळ झाला आणि तुम्ही सगळं माझ्यासाठी केलंय.
अरे तेजस ऐकून घे ना, का बरं केलं तसं? अरे तिच्या घरचे म्हणत होते का त्यांना सरकारी नोकरी व्हायला पाहिजे आणि ते नाही म्हटले होते लग्नाला, आणि तू कुठेतरी असं कमी पडत होता म्हणून तुला सांगायला माझी जीभच रेटत नव्हती, म्हणून मी हिला सांगितलं.
मग म्हणून मी ती आयडिया केली.
अरे पण हे जर कारण होतं ना नोकरीचं, फक्त मला स्पष्ट सांगितलं असतं ना.
अरे मी नव्हती सांगू शकत, कस काय तुला नाही म्हणू?
अहो पण वहिनी, मी तेवढा मॅच्युअर्ड आहे ना, मी समजून घेतली असती गोष्ट, मी त्याच्यावर काहीतरी मात केली असती, मी आपण काहीतरी त्याच्यावर सोल्युशन काढलं असतं ना. हे असं माझी बदनामी करून माझं लग्न मोडलं. आज मला सांगा, त्या मुलीसमोर माझी प्रतिमा काय झाली?
वाईट वाईट झालं.
हा मग
हे बघ मी तिला ना फोन करून सांगते, मी बोलते तिच्याशी, असं काहीच नाही म्हणून.
अहो, आता काय उपयोग आहे बोलून वहिनी, सगळं संपलंय आता. ती काय तुम्हाला दाखवू का काय बोलली ती?
नको समजू शकते,
बेवड्या म्हणली मला, बेवड्या ह्या शब्दामध्ये काय वाटलं असेल मला?
चुकलं रे खरंच
नाही वहिनी, मी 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 खोटं बोलत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी मिळून जे केलंय ना ते अतिशय चुकीचं केलेलं आहे आणि तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती.
मी. अरे पण तेजस समजून घे ना थोडं.
नाही, ठीक आहे.